शुक्रवार दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी पेठनाका येथे वनश्री नानासाहेब महाडिक यांचे सम्राट या निवासस्थानी लोकसभा निवडणुकीच्या बाबत घेतलेल्या भूमिकेबद्दल सविस्तर चर्चा करून मार्ग काढण्यासाठी माननीय नामदार सदाभाऊ खोत यांनी नानासाहेब महाडिक यांची भेट घेतली. यावेळी माननीय सी बी पाटील, संचालक जिल्हा बँक, गटनेते राहुल महाडिक, युवा नेते सम्राट महाडिक हे प्रमुख उपस्थित होते. सध्या सुरू असलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाडिक गटाला गृहीत धरून सेना भाजप युतीने वाटचाल करण्यास सुरुवात केली होती. परंतु काल सम्राट महाडिक यांनी पत्रकार पत्रक काढून वृत्तामधून जाहीर केले होते की अजून महाडिक गटाबरोबर कोणीही अधिकृत चर्चा केली नाही, त्यामुळे आमचा पांटी पाठिंबा कोणीही गृहीत धरू नये. आमचे नेते नानासाहेब महाडिक यांच्या आदेशाने मी व राहुलदादा प्रमुख कार्यकर्त्यांबरोबर चर्चा करूनच निर्णय जाहीर करणार आहोत. या पार्श्वभूमीवर सदाभाऊ खोत हे पेठनाका येथे सकाळी अकरा वाजता महाडिक गटाची भूमिका जाणून घेण्यासाठी उपस्थित झाले. त्यावेळी त्यांची बंद खोलीत सविस्तर चर्चा झाली. यावेळी सदाभाऊ खोत यांनी महसूल मंत्री चंद्रकांतदादा यांच्याशी थेट दूरध्वनीवरून संपर्क साधला व सविस्तर सविस्तर वृत्तांत सांगितला. तसेच नानासाहेब महाडिक यांचेही चंद्रकांतदादा यांच्याशी बोलणे झाले. यावेळी चंद्रकांत पाटील यांनी मी स्वतः एक एप्रिलच्या बैठकीस उपस्थित राहणार असून सर्वांची मते जाणून घेऊन तोडगा काढणार असल्याचे सांगितले.